नमस्कार मंडळी, मी शांती परब. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल शांती ट्रॅव्हल ब्लॉग्समध्ये. तर आज मी चालले आहे आमच्याच गावातील मंदिरांमध्ये दर्शनाकरिता. तर चला आपण एकत्र जाऊया मंदिरं पाहण्यासाठी. चला. तर आपण या सरळ रोडने सुद्धा जाऊ शकतो, पण आमच्याकडून मळ्यातून जाण्यासाठी पण एक वाट आहे आणि तो रस्ता एवढा सुंदर आहे. चला आपण जाता जाता पाहू. एवढा मोठा रस्ता आपण क्रॉस करून आलो आहे चिखलाचा, तो माझ्यासाठी मोठाच आहे. आता इथून परत तिथेपर्यंत जायचं आहे. Let's see कसं जाता येईल. प्रयत्नांती परमेश्वर म्हटलेलंच आहे. तर आपण पण इथे फक्त आता प्रयत्न करू शकतो. काय चिखलाच्या मार्गाने चालणं काय असं वाईट नसतं एवढं. चला आपण जाऊ. जवळपास वर्षभरानंतर मी मळ्यामध्ये पाऊल ठेवलं आहे, त्यामुळे ह्या छोट्याशा पायवाटेवरनं जाण्याचं सुख हे मी खूप जास्त जवळून अनुभवते ह्या क्षणाला. असं वाटतंय की खरंच ही अशी वाट जी चालली आहे ही स्वर्गाकडे चालली आहे. एवढा सुंदर फील होतं आहे. म्हणजे बघा ना, पूर्ण ह्या साईडला माडाची झाडं आहे, ह्या साईडला पूर्ण हिरवगार असं रान आलं आहे. म्हणजे हे कोपरे सध्या ओस पडलेलं आहे त्याच्यामुळे, पण ह्याच्यामध्ये पण शेती केली जाते बरं का. काय वाटतंय मला ह्या वाटेवरनं जाताना शब्दामध्ये एक्सप्लेन करणंसुद्धा मला कठीण जातं आहे. म्हणजे एवढं सुंदर वाटतंय ना की शब्द अपुरे पडत आहेत माझे आता. आपण शहरांमध्ये राहतो आणि कधीतरी गावी येतो, तेव्हा गावी आल्यानंतर गावच्या मातीमध्ये असं रुजतो ना आपण, आणि तेव्हा असं वाटतं की यार शहरामध्ये जाऊन कुठेतरी चूक केली. आणि शहराकडची जेव्हा पावलं आपली वळून मागे गावी येतात तेव्हा म्हणजे असं बालपण आठवतं आणि ते बालपण आठवून ना मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. म्हणजे एक काळ असा होता की जेव्हा आपण इथे गावामध्ये ह्याच मातीमध्ये खेळलो आहे, धडपडलो आहे आणि ह्याच मातीमध्ये घडलो देखील आहे. आणि आता ह्या मातीपासून आपण दूर राहतो, शहरांमध्ये राहतो, तर ही गावची ओढ असते ना, ही कोकणी माणसाच्या मनात कायमच असते.
तर हे जे समोर दिसतंय ना, हे आमच्या पिठढवळ नदीचं पूल आहे. आता मी पुलाच्या वरून तुम्हाला नदीचं दर्शन घडवते. तर ही नदी आहे ना, माझ्या घरापासून मोजक्याच म्हणजे 2 मिनिटांच्या अंतरावर आहे तसं तर, पण आमच्या घराच्या इथून इथे येणं शक्य नाही आहे ना, म्हणून हा पूर्ण रस्ता आम्हाला ओलांडून यावा लागतो. तसं पाहायला गेलं तर हे जे समोर जागा दिसते इथे शेती केली जाते आणि हे पण आमचंच गाव आहे, फक्त नदीच्या पल्ल्याड म्हणजे पैलाड आहे हे आमचं आणि आम्ही नदीच्या राहतो अल्ल्याड, तर अल्ल्याड पल्ल्याडचा असा हा खेळ आहे. तर मंदिर आता आपल्यापासून अगदी काही मिनिटावरती राहिलं आहे. हे समोर जे पाहतोय तेच मंदिर आहे. तर फायनली आता आपण पोचलो आहे आमचे ग्रामदैवत श्री स्वयंभू रामेश्वर मंदिरमध्ये. चला आपण मंदिरामध्ये प्रवेश करू.
हे जे देवस्थान आहे हा आहे गावडे वस आणि त्याच्या मागे म्हणजे हा जो तुम्हाला दिसत आहे हा सुतार लोकांचा वस आहे, म्हणजे ज्यांचं आडनाव सुतार आहे त्यांचं हे देवस्थान आहे. आणि हा आहे मडवळ वस. तर असेही इथे वस असतात. रामेश्वर मंदिराच्या समोरच आहे आमच्याकडे वेतोबाचे मंदिर. चला आपण वेतोबा मंदिरात देखील दर्शनासाठी जाऊ. तर ही वेतोबाच्या बाजूला जी काठी तुम्हाला दिसते, एक मिनिट तुम्हाला मी दाखवते. तर ही जी काठी आहे ही काठी घेऊन वेतोबा पूर्ण गावामध्ये भ्रमंती करतो रात्रभर आणि गावकऱ्यांचं रक्षण करतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच याला राखणदार असंही नाव आहे. तर राखणदार किंवा वेतोबा दोघांपैकी आपण काही देवाला संबोधू शकतो. तर अशी ही वेतोबाची ख्याती आहे आणि हे वेतोबाच्या बाजूला असलेले काही दैवी शक्ती. तर हे आहे श्री ब्राह्मण देव व कुलस्वामिनी भवानी माता मंदिर. आपण मंदिरामध्ये जाऊ. देवीच्या मंदिरातलं हे वारूळ आहे. हा जो वस आहे हा समस्त स्थळकर वस आहे. स्थळकर म्हणजे हे आमच्या कुटुंबापैकी एक. आणि हे मंदिर आहे ते म्हणजे श्रीदेव दांडेकर यांचे. चला आपण हे पण मंदिर पाहून घेऊ.
रामेश्वर मंदिराचे दर्शन झाले आणि सोबतच्या बाजूच्या मंदिरांचे देखील दर्शन झाले. आता आमच्या गावातील दुसरं एक मंदिर आहे, जे की रवळनाथाचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आता आपल्याला जायचे आहे. चला तिथे जाऊ. हा इथे मंदिराच्या खाली आहे एक छोटंसं ओहोळ. ह्याला व्हाळ म्हटलं जातं. शुद्ध मराठीत म्हणायचं झालं तर ओहोळ. आपण मंदिरापाशी आलेलोच आहे, म्हणजे ऑलमोस्ट पोचलेलोच आहे आपण इथे. हा आहे बाराचा पूर्वज. हा जो इथून सरळ रस्ता गेला आहे तो जातो तिथे मळ्यामध्ये, त्या दिशेने कोसंबी देवीचे देखील मंदिर आहे. पण आता वेळेच्या अभावी आणि तिथे रस्ता बंद असल्या कारणामुळे तिथे जाणं आता सध्या तरी शक्य नाही आहे. पण हां, जेव्हा मे महिना किंवा हिवाळ्याचे दिवस असतात तेथे आपल्याला तेथे नक्कीच जायला मिळेल.
मगाशी तर आपण आलो चिखलाच्या वाटेने, पण आता त्याच वाटेने परत जाणं मला आता शक्य नाही आणि ते परवडणार देखील नाही, कारण की आता उशीर पण फार झाला आहे, थोड्याच वेळात तिथे काळोख पडेल. तर लवकरात लवकर घरी पोहोचण्यासाठी हा रस्ताच मला योग्य राहील. तर हेच आहे माझं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं असंही छोटंसं अणाव गाव. या गावाबद्दल जास्ती लोकांना माहिती तर नाही आहे, पण हां, निसर्गाने अगदी नटलेलं आणि खूप सुंदर असं गाव आहे माझं. कधीतरी नक्कीच भेट देऊन पहा तुम्ही देखील. तर आता आपण आलो आहे आपल्या वाडीमध्ये. आपण येथे गेलो होतो जिथे रामेश्वर मंदिर आहे आमचं, आणि हा रस्ता आहे आमच्या परबवाडी, वेशवाडी आणि पंदूरकरिता जाणं. आणि मी तर राहते परबवाडीत, म्हणजे आपल्याला ह्याच रस्त्याला जायचं आहे. तर धन्यवाद मंडळी. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. तर हा माझा एक छोटासा प्रयत्न होता आमच्या गावातील मंदिरांना तुम्हाला इंट्रोड्यूस करून देण्याचा. तर माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याकरिता खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओवरती छानशी कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळू शकेल. आणि हो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.